Rahaupdatenews.
Pratibha Pawar पुरस्काराने सन्मानित सामाजिक कार्यकर्त्या सौ प्रतिभाताई पवार राष्ट्रसंत रोहिदास महाराज राष्ट्रीय गौरव पुरस्काराने सन्मानित. चाळीसगावातील सौ प्रतिभाताई पवार सर्वांना परिचित आहेत. अशा समाजसेविका, समाज कार्यकर्ते यांच्या कार्याचा सन्मान जनराष्ट्र रेल्वे शिवला शाईन कामगार युनियन, जनराष्ट्र कर्मचारी युनियन यांच्या वतीने मुंबई येथे भव्य दिव्य कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय धर्मगुरू अरुण अरुणानंद महाराज, मॉरिशस विश्वगुरू नामदेव महाराज, अध्यक्ष दीपक काळेगण, कार्यक्रमाचे आयोजक अध्यक्ष धडक कामगार युनियन अध्यक्ष अभिजित राणे, किशोर खानविलकर, अध्यक्ष जनरल एम्प्लॉई युनियन किसन बोंद्रे, निलेशजी सांबरे, दत्ताभाऊ जवळके, निर्माता दिग्दर्शक आणि लाजी शुक्ला, राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय कामगार मंच डॉक्टर मनोहर साठे, मैत्री संस्था सूरज भोईर, अध्यक्ष संदीप पाटील, महाराष्ट्र मराठी सामाजिक संघ या मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. सामाजिक कार्यकर्त्यांसह प्रतिभाताई पवार यांना अशा अनेक पुरस्कार प्राप्त झालेले असून त्यांची पुरस्काराची मालिका अखंडपणे सुरूच आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना अनेक राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. पुरस्कार राष्ट्रसंत शिरोमणी रोहिदास महाराज दोन हजार चोवीस त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.